गुढीपाडव्यापासून हिंदू नववर्षाची सुरुवात होते. गुढीपाडव्याला हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे स्थान आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणून गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. हिंदू नववर्षाची सुरुवात शक संवत्सर या प्राचीन भारतीय दिनदर्शिकेनुसार होते. हाच दिवस महाराष्ट्रात गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो, तर इतर राज्यातही निरनिराळ्या नावांनी साजरा करण्यात येतो. सध्या जगभरात ग्रेगोरियन दिनदर्शिका प्रचलित आहे. देशातील कामकाजही त्याच दिनदर्शिकेनुसार चालते. मात्र असे असले तरी धार्मिक कार्यासाठी हिंदू दिनदर्शिकेचाच वापर केला जातो. भारतात शक आणि विक्रम या दोन दिनदर्शिकांचे महत्त्व अजूनही आहे. पण शालिवाहन शके म्हणजे नेमकं काय आणि याची सुरुवात कोणी केली याची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. शालिवाहन या राजाने शालिवाहन शकास सुरुवात केली आणि या शकाची सुरुवात अर्थात आरंभ म्हणजेच गुढीपाडवा होय. शक सुरू करणारा पहिला महाराष्ट्रीयन राजा म्हणून आजही शालिवाहन राजाचे महत्त्व आहे. शालिवाहनाने मातीचे सैन्य तयार केले, त्यावर पाणी शिंपडून मातीच्या सैन्यात प्राण भरला. मग या सैन्याच्या मदतीने त्याने प्रभावी शत्रूंचा पराभव केला अशी आख्यायिका आहे. या विजयाप्रित्यर्थ शालिवाहन शके सुरू होऊन नवीन वर्षाची सुरुवात होते. या दिवशी पंचांग वाचन करून आणि देवी सरस्वतीचे पूजन करून हिंदू नववर्षाचे स्वागत करण्याची प्रथा आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी ब्रह्मदेवाने सूर्योदयापासून विश्वाची निर्मिती केली, म्हणून या दिवशी सृष्टीचा पहिला दिवस मानला जातो. त्याचप्रमाणे गुढी म्हणजे फक्त ब्रह्मध्वजच नाही तर तो विजयध्वज देखील आहे. जेव्हा श्रीराम लंकेवर विजय मिळवून अयोध्येला परतले तेव्हा प्रजेने त्यांचे स्वागत ध्वज उभारून मोठ्या आनंदाने केले. चैत्र शुद्ध प्रतिपदेच्याच दिवशी प्रभू रामांचा चौदा वर्षांचा वनवास संपला होता, म्हणून हा आनंदोत्सवाचा दिवस साजरा केला जातो. तुम्हाला ही शालिवाहन शकाची माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा.